पाच जानेवारी श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज सांगतात, प्रवचन क्रमांक सात. नामाचे प्रेम येण्यासाठी खरी कळमळ पाहिजे. रूप नष्ट होते, पण नाव कधीच नष्ट होत नाही. म्हणूनच नाव हे रूपाच्या पलीकडचे सत्य आहे. नाम घ्यायला बाहेरची अडचण नाही, खरी अडचण आपल्या मनात आणि अहंकारात असते. नाम घ्यायचं काम हे आपलं आहे, प्रेम येणे हे नामाचं काम आहे. जसं आईचं प्रेम मुलावर आपोआप येतं, तसेच नामाशी नातं जोडलं की प्रेम आपोआप येतं. नाम जबाबदारीने घेतले की सवय बनते, तर आपुलकीने घेतले की साधना बनते. आपण नाव किती आस्थेने घेतो यावरच प्रेम ठरतं. नामाचं नातं जसं जसं घट्ट होतं, तसं शरीराची वाढ नकळत होते. नाम घ्या, बाकी सगळं आपोआप घडेल. म्हणूनच श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज सांगतात, नामाचे प्रेम येण्यासाठी खरी कळमळ पाहिजे. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा अँड सबस्क्राईब करा.